TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. राज्य मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेचा निकाल चालू मे महिन्यातच जाहीर होणार असून बारावीचा निकाल तिसऱ्या आठवड्यात तर दहावीचा निकाल शेवटच्या आठवड्यामध्ये जाहीर केला जाईल. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी राज्यात दहावी बारावीचे निकाल जाहीर झालेले असतील. निकाल लवकर जाहीर झाल्याने 11वी, डिप्लोमा, ITI आणि विविध प्रकारच्या पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला गती मिळणार आहे. राज्य मंडळाकडून दोन्ही परीक्षांचा निकाल 10 जूनपर्यंत जाहीर केला जातो. मात्र मंडळातील कार्यक्षम अधिकाऱ्यांमुळे या दोन्ही परीक्षांचे निकाल लवकर प्रसिद्ध करण्याकडे कल आहे. बारावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 23 मार्च या कालावधीत, दहावीची परीक्षा 1 ते 26 मार्च या दरम्यान घेण्यात आली. बारावीच्या परीक्षेला साधारण 14 लाख विद्यार्थी बसले होते. त्याचप्रमाणे दहावीच्या परीक्षेला 16 लाख विद्यार्थी बसले होते. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष हे परीक्षेच्या निकालाकडे लागले होते. निकालाच्या विविध तारखा काही प्रसारमाध्यमांकडून जाहीर करण्यात आल्या होत्या, मात्र या माहितीला ठोस आधार नव्हता. राज्य मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बारावीच्या परीक्षा पहिल्या झाल्या, त्यामुळे बारावीच्या परीक्षेचा निकाल हा मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. त्यानंतर साधारण 8 ते 10 दिवसांमध्ये दहावीचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. हा निकाल 31 मे पूर्वी जाहीर होईल याची काळजी घेण्यात आली आहे, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.